खऱ्या अर्थानं ज्याचं जळतं त्याला कळत असं म्हटलं जात ससारे साहेब आपण ओरडतोय जी आम्ही ओरडतोय लोकांना कळन अंबडका मी आता जर फोन लावला म्हणून आमचे बळीराम त्या खटके तिथले त्याला जर फोन लावला द्या मग तिकडे काय चाललंय ते तुम्हाला सांगतो एक कळलं पाहिजे हे पिंपळी गावाचा प्रश्न नाही हा हा प्रश्न गाव सगळ्या लोकांचा प्रत्येक ठिकाणी याच गोष्टी चालू आहे तुम्हाला मी फोड लावतो तुमच्यासमोर अंबर तालुक्यात काय चाललंय ते तुम्हाला सांगतो एकाच एकच मिनिट तुमचा घेतो आणि मी माझं मनोगत थांबवतो काय चाललंय ओबीसी बांधवांना तात्या आपल्या परिसरातलं जरा मी साऊंड आहे साऊंड वरती तुमचं माईक ओपन आहे सभा चालू आहे तुम्ही सांगा बरं आपल्या परिसरातलं ओबीसीला जागा फुटलेली पण या महाराष्ट्राचे माजी केंद्रीय मंत्री रशोद पाटील दानवे यांनी ती जागा मोठा डिक्लेअर करून टाकली तसंच अंमल नगर परिषद मध्ये प्रमुख क्रमांक चार मध्ये ओबीसीच्या जागेवर महिला बाराटा उमेदवार दिली उत्रिक सर्टिफिकेट ही जागा सुद्धा आपली थी थी ही परिस्थिती महाराष्ट्रातल्या प्रत्येक ठिकाणी होणार आहे आणि आता हे नवं नवं इथं ताज ताज आहे आणि पवार साहेबांसारखा माणूस म्हणतोय नाही आता आम्ही मूळ भविष्यात देणार आहे आपल्याला एकी करावी लागेल लोकांना समजावून सांगावं लागेल अशा परिषदा व्हाव्या लागतील आणि क्रांती काही भरलेपोटी होत नाही क्रांती उपाशी पोटी होते गोरगरीबाच बोर्ग आता सगळ्या सत्याच्या सावलीला पाहतायत आजचा निकाल लागलो आपण भाजपचा कार्यकर्ता एखादा अरे लोकशाही वेटीस हसू द्या आकडलं पाहिजे ना त्यांना तुम्ही जो माणूस निवडून दिलाय त्या माणसाला उद्या तुम्ही प्रश्न विचारला पाहिजे तर काय इंदिरा गांधीचा पराभव झाला का इंदिरा गांधीने घरं काढली का तिथल्या लोकांची अरे कोण मतपेटीला घाबरणारी माणसं आहे तुम्ही एकदा मतपेटीतनं तुमच्या गावच्या गाव एकदा क्रांती ना नाही तुमचे पाय धरत आले तर नाव दुसरं राजकारण बंद समाजकारण बंद तुम्ही काय मागून माग मागित्याने भीक मिळते पण लढाई केल्यानं संघर्ष केल्यानं हप्ताने अधिकार मिळतात हे लक्षात ठेवा खूप काही बोलता येण्यासारखा खूप काही बोललो पिप्ल